नमस्कार. आज आपल्याकडं एक इंजिनियर मुलगी आणि मुलीचे आई वडील आलेले आहेत, ते त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती द्यायची. काय शिक्षण काय बेटा तुझं?
Computer engineer.
Computer engineering. आणि जन्मतारीख काय तुझी?
24/4/96.
24/4/96. आणि आता कसं आहे पॅकेज तुझं?
27.
27 लाखाचे पॅकेज आहे. आता काय अपेक्षा आहे तुला, म्हणजे 27 पॅकेज म्हणजे त्यानुसार?
IT क्षेत्रातील आणि होतकरू आणि आयुष्यात काहीतरी करायची जाणार.
म्हणजे IT क्षेत्रात पाहिजे, होतकरू पाहिजे, पण तुझं 27 आहे, मग त्याचं किती पॅकेज पाहिजे?
पॅकेजचं असं कन्सर्न नाही आहे, म्हणजे स्विच केलं तर ते वाढून, त्याचं काही नाही, फक्त इच्छा असेल तर होऊ शकतं. आज आहे उद्या नसेल.
आणि ते कमीत कमी किती अपेक्षा आहे तुला? 20, 25?
तरी 15च्या पुढे.
15च्या पुढे पाहिजे. म्हणजे फार समजदार मुलगी आहे तुमची, कारण मी आता अनुभवतोय ना, या मुलीला 25 पॅकेज आहे, ती म्हणजे मला त्याच्यापेक्षा, माझ्यापेक्षा 2 लाखांपेक्षा जास्त.
मग मी हेच म्हणतो.
आज हिला 27 लाखाचं पॅकेज असून ती म्हणते 15 लाखाचं जरी असलं तरी चालेल.
15च्या पुढे बुवा, पण त्याच्यामध्ये काहीतरी जिज्ञासा पाहिजे.
जिज्ञासा पाहिजे. आज कंपनी पातळी वाढल आणि निर्व्यसनी असावं मुलगा, स्वतःच शहरात घर असावं आणि फॅमिली थोडी सुशिक्षित असावी. आता तुम्ही जसं तुमचे
मन मोकळे, सुशिक्षित, नो असं.
तुमची काय अपेक्षा जावई म्हणून? हा, सुंदर असावं. तुमची मुलगी सुंदर आहे, तेवढीच अपेक्षा असणार. हा, अजून काही अपेक्षा? जमीन पाहिजे हा?
सांभाळून घेणारा, प्रेम करणारा.
सांभाळून घेणारा, प्रेम करणारा. म्हणजे जमिनीची काही अपेक्षा आहे की त्याची 5 एकर, 10 एकर?
कोण जाणार जमीन करा?
हा. खरंच हा जो विचार आहे ना तुमचा, असे विचार बरेच पालकांचे नाही.
कोण जाणार?
म्हणजे मुलगी इंजिनियर आहे, मुलगा इंजिनियर आहे, दोघांना लाख 20-20, 25 लाखाचे पॅकेज असताना त्यावेळी म्हणजे सोनू साहेब 2 एकर होईल जमीन पाहिजे, जेणेकरून मुलीला तिथं पाठीशी
इस्टेट बघायची, मुलगा चांगला नसला मग काय उपयोग?
काय कामाचा?
आपल्याला मुलगा चांगला पाहिजे. इस्टेट कमवत आहे.
इस्टेट कमावते, मुलगा निर्व्यसनी पाहिजे, कर्तृत्ववान पाहिजे.
बरं, आता आयटीचे मुलं कुठं शेती करायला जाणार?
जाणार आहे का शेती करायला?
आणि हे जर करायला काय करणार, विकून त्याच्यावर मजा मारणार ही पिढी आहे. त्याच्यासाठी ही जमीन किती विचारतात असं.
जमिनीपेक्षा मेन काय आहे, तो ऍक्टिव्ह पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे, कर्तृत्ववान पाहिजे.
करतो, बरं.
शून्यातून मी प्रगती करू शकतो.
बरोबर.
आणि असे जे मुलं असले ना, आता बघ, आता आम्ही दोन, माझे दोन जावई, तर मी काहीच बघितलं नाही, शेतात जाऊन पाहिलं ना, मोठ्या लहान गावात कोण इकडे शेती आहे, गाव कोणतं हे सुद्धा बघितलं नाही. मुलगा ऍक्टिव्ह बघितला, समजदार बघितली फॅमिली.
मुलगा ऍक्टिव्ह असा, आई-बाबांच्या जीवावर जगणारा नको.
हा, आई वडिलांच्या जीवावर जगणार, स्वतः कर्तृत्ववान असावा. तर असं ज्यांचं स्थळ असेल, ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087.